इकडे ये.
कोण मी?
हा.
का?
इथं बघ का?
काय घ्यायचं?
बसा इकडे इकडे बसा.
या.
पलीकडे सर, मी आले सर, तर तू इकडे सर.
बरं बांधा बाई, तसं काय व्हायला होती बरं.
आणि घ्या की मग.
होय, ही नाव
सोडा.
होय, नाव
हा.
पहिला टायर होता की पहिला टायर काय झाला?
नवीनच आहे. आम्ही सावित्री
पहिला टायर होता की.
श्रावण मला वाटतं बायका लावायला.
कोणाकडे किती झाली काय झाली मापाची बरं का केली.
तिथे ज्या ठिकाणी फरक त्या ठिकाणी लय फरक आहे.
सोड सोड जरा मोकळं सोड.
तिथं तिथं पडशील खाली.
जरा खेळायला.
भाऊजी नाही एका काम करून तरी वाटते.
नाही नाही, तो दोन्ही हातानं करायचं. आधी सुनील असते.
नाही, पोरगी असते.
पोरगीच असते आधी.
नाव नाही.
असं वडत येत सुनील सुनील बोलते. तर कुठे येते असं?
त्या ढिगाऱ्याने नाव घ्यायचं. उजव्या बाजूला डावी, उजवीकडे डावीकडे असतं.
अगं पण अजून एक वळ लाव की.
नाही,
दहा झाले की दोघांचे पाच पाच. अहो, हे कस दोन वळी लाव की.
नाही नाही, एकच असते.
हो ना, तसं कसं असं ये की असं.
नाव घ्यायचं ना मग, नाव घ्यायचं नाव.
असं ढिगार कर की ग. इकडं.
आवाज
नाही नाही, एकच असते ती.
नाही, असं नाही, डबल डबल दोघांचं.
अहो, एक असते.
सुनील म्हणत वडायचं.
अगं, नाव ऐकू जाय ना बायशांना. असं जायचं, असं जाय, माघारी जायचं.
हा, इकडून.
नाही नाही नाही.
नको नको, इकडून ये.
पुन्हा एकदा कोणता कसं आहे?
नाही, नाही, नवरदेव
हाताने असतं.
नवरदेव नवरदेवाने नवरदेव एका हातात
ठीक आहे अगं. हं.
ए,
जपच कापड असतं का?
ए, पाच पाच जाळ्या कराय म्हणून.
हा, मोड घ्या.
किती वेळ झालं?
एकदा तर झाले आता. हं. मोड. इकडून असं मोड. मोड. नाव घे की तिचं.
गौरी इकडं.
जोरात म्हण की.
गौरी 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 गौरी.
गौरी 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 गौरी.
त्या आद्या वरचं जातं पाठ्या.
माग माग.
असं घ्यायचं, असं फेकायचं.
मापा करायचं म्हणजे तांबा
दुईकड दोघ दुईकड
हो काय जानवे.
हे मला नाही, हे नाही.
पोरं तिला तुमची काय
ए पोराला
जानवे म्हणून म्हणून काय?
मिठी आहे बघ.
ए ए थांबा
ए, ही लेकरच गोळा करायला लागली.
ए तोंडे
येडी जायची लेकरं. ए,
ए,
तुम्हाला कळतंय का?
अगं इकडं जास्त झाली.
ही लेकरच करायला लागली गोळा.
ए त्यांची तरी गोळा करायची.
होय?
मापा यार तुमची किती झाली?
ए मापा आता मापा पोरींच्या अंगावर
ए दाद्या.
तुझी माप ग. लेकरं सुद्धा गोळा करायला नाही बघ.
ए मापा मापा मापून बघा.
मापा मापा मापी.
मार करलाय.
ए घ्या ए
अठरा एकोणवीस.
ए ही डाव पुढे डबल डबल करा डबल.
वडायला त्यांची
ए,
ए ए थांबा जा. ए
ए, एका हाताने, एका हाताने, एका हाताने.
ए
ए, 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 ए. तुम्हाला काय कळलं?
आता केलं. ए
ए, बाया तू थोड्याला थोडं सांभाळ.
नका येडा बेडा येडा कशाला गोळा करू ना माणसं.
मापा
ए
तुमची तुमची मापा.
ए
मी म्हणते तुमचं जास्त आहे.
हे आमची सत्तावन्न आहे ती.
त्यांची त्यांना ओढू दे.
ए जास्त आहे.
तुम्ही वडाय किती जण होता?
आणि इकडे बघा वतणार
आता हात चालणार नाही मध्ये.
नवरदेव तसंच राहिला.
वतणार हातात आहे बघा.
ए आता हात म्हण.
ए हात कोणी घालाय?
दोन्ही आहे संख्ये मध्ये वाचाय दोन्ही मांडीच्या
इकडं कुठं होत आहे? इथं होत आहे की बरोबर. जरा इकडे.
दोघा मांडीच्या बाहेर वाचायचे.
ए हात कोणी घाला?
ए थांबा.
हात घालायचाच नाही.
बस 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 तू एका हाताने वळ. ए पोराव कोणी हात घालणार.
दमान ग बाया.
बस माप आता.
माझ्याकडे
आता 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 मोजा, आता मोजा.
आता कोणी काय घेऊ
तुम्ही मापून टाका.
ए मग पुण्यात बसा आपण शांत तुम्ही.
करा. पोर वडती ती काय.
कोण पोर वाटते ती?
अगं पाच पाच घरी पाच पाच गोळा कर.
हा द्या आणा.
तीनदा मोफत म्हणल्यावर लय उशीर झाला.
ए आणा इकडं.
आता किती बरे झाले?
तीन बरे झाले.
आ, तीनदा झाले. ए, टाका असू दे.
आता लेकरांनी हात घातला नाही तसं शांत बसा
हा.
हा हात घालणार त्यांची त्यांची वाडा
तर बघा ही मजा येत असते नक्की.
ए
यावेळी की किती ए दुसरी ए पदी कोणी हात घाल नका.
आला का वाळा तुला? आणि ती दुसरी पोरांचा हात धरते मी जरा.
ए आता ए थांबा थांबा रे.
ए पोरासनं हात घालू नका.
टाकू का?
एकदम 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 टाका, एकदम एकदम टाका, एकदम
वर एका हाताने.
हा.
एकदम टाका. हा
थांबा इकडे.
बस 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 आता बघा. बस बघा बस बघा आता एवढे तू
ए, आता मापू नका, टाका तसंच.
टाका
आता एकदा जाईल.
नाही त्यांचीच बकळायची.
कर पोर पोर.
बघून काय केलं बरं?
काय दादा?
झालं आता झालं शेवटच आहे.
शंभर वर उचलून टाकले तिकडे.
हे
नाही ना ताई.
सुपारी बारकी बारकी बारीक सुपारी पाहिजे.
काय झालं?
कोणाला?
काय निघालं?
ए म्हणे बाब्या जवळ बसून दगड टाकालतंय का?
नाही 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 नाही
काय झालं?
तिकडे बाहेर यायचं.
का असू द्या. ए, गप बसा.
अशी
पाट्या काढा.
हा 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 हा.
ए
सोडून सोडून टाकतात आपण सोड सोडून टाकतात.
अशी करा अशी.
अगं ते तशी त्याने कशी काढायची तू अशी केली.
ए बाई, सुपारी बारकी दी.
बारकीच आहे महिना, बारकीच आहे.
लय बारकी आहे बा, मोठी पाहिजे होती.
तिच्या हातात बस नाही. हा हा हा.
ए नाही, बारकीच पाहिजे.
बारकी असते. बारकीच पाहिजे.
आता तुमच्या तुमच्या सहमती.
हा हा हा.
नाही ग, काढा येत नाही ते असं कर असं.
अहो काढायला नाही मग चालतंय काढायला. हे बाबा, अशी जाम धरायची, अशी अशी जाम धरायची.
अहो तिथे टाकली समजी का बा असू दे, ठेव इथं, इथं ठेव.
ए बेडवर बस तिथं, तिथं बस बेडवर.
हा
जरा कशाला प- प- हा, हा, म्हणजे
हा हा इथं ठेव.
ए तू जरा मागे सर सोन्या.
चुड्याला टाका लावाय नाही.
एक अंगठा काढायचा, एक अंगठा असं नाही.
सुन्या एका हाताने हा द- ही करायची.
आ, चुडा एवढा हे कर.
नख नाही नख नाही
सोडा की हात.
थांबायला हात सोडायला लागा.
एकाच हाताने तुमच्या घर तुमच्या हाताचा.
हा सुनील. हा हा सुनील.
तुम्ही खेळा की. एका हातानं सोडायची. वडायला नाही तिकडं, इथं मांडीवर काय
मांडीवर हात हलवाय नाही.
चुड्याला.
आता इथं कुणाच काय चालत नाही दोघांचं.
ए, सोड सोड आता.
नाही सोडू नको, सोडू नको गौरी, गौरी सोडू नको.
तीन वेळा असते बा.
हा का रे?
काका एवढा हातात धरायचं.
सोड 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 सोड
नका नका सोड नको, थांब.
सोड चावत वर.
नाही नाही.
नाही थांबा जरा, काढू दे, काढ सुनी.
आणि सोड चावत वर.
ए, सोड आता सोड.
हा सोडाय नाही, जान्हवी बरोबर बोलते.
सोड
नको नको नका नका, ताकद किती आहे कळते.
सोड काय त्याला म्हणलं
नाही फुटत.
ए, सोड आता. ए, सोडायचं काय नसतंय.
सोड सोड दे.
तिने सोडलं. आता सोडू नको.
नाही नाही, काय का
ए आता
नाही आता एकदा सोडू दे, पुन्हा सोडू नको. आणि दोन धाई
ए, सोडू नको बाय. लगेच सोडू नको.
सोन्या सोन्या आता खरा कस लावर. हा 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 लावर ताकद सोन्या.
त्याशिवाय रंगच नाही खेळायला. खेळ कशात केलाय?
हा
मांडीवर हात हलवाय नाही हा.
तुड्याला काय तरी थोडा सांभाळून करा.
मांडीवर हात ठेवायचा बाय, चुडा बिडा येईल.
सोन्याला सोन्याला टाकणार तेवढं लागू दे.
हा ठेवू तशी. हं. हा आता.
सोडले गौरीन मुलन काय कराय.
पाच काढले का?
हा, पाच.
आता शेवटचे.
याला तीन बार.
चौथी आहे ही.
चौथी बार आहे.
हा.
सोड बाय, आणि एकदा पुन्हा सोडू नको आता.
पाच पाच वेळा करायची. सगळं पाच पाच तीन वेळा करायची, सगळं पाच पाच वेळा.
आता सोडू नको. चिमटा घेताय काय इकडं? अशी अशी करते.
कोण चिमटा घेतलाय?
काय नाही ना, ते अशी अशी करते.
बारीक कोरडं करतोय.
आता सोड असं असं असं.
अंगठी चिमटा बसला वाटतं बहुतेक.
हा?
अंगठी चिमटा बसला.
हा.
कुठल्या अंगठीचा?
तिच्या अंगठीमध्ये ती बोट
नाही, अंगठी नाही.
तुझ्या तुझ्या बोटावर की करायची. अशी अशी बोट.
हे बघ, अशी धरायची.
अशी धरली तरी चालते. अशी अशी अशी
हा,
अशी अशी आणि इकडं.
तशी नसते, अशी असते इथं अशी.
होय, अंग बोट ही होईल की अंगठीचं.
ते बोल.
नाही तर अशीच असते.
नाही सोडायची.
हा, तशी असते.
मुठीत घ्याय नाही बघ.
मुठीत हे नाही जाऊ शकत.
तिने कशी काढायची सांगा. बघ की गं, अशी केली.
असं असं करायचं नुसतं.
हा, असं धर, असं.
एवढं जेवढं
तिला पण काढायला यायला पाहिजे. टोपी दे, ए, चालेल, टोपी दे.
टोपी टोपी.
अशी अंगठी बघ.
हा, तसे- तसे बरोबर आहे तसे.
तिने कशी काढायची बघ तशी.
हा, तशी धर.
हा, असं. हा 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 तसे.
आणि दुसरी बोट लावायची नाही, अशी ठेवायची असते. तिला धरायलाही मुलगा आहे.
करत असते.
अशी असते अशी.
नाही सोडायला चाव.
अगं, ती सोडते.
आधी मला नाही ते
दाबून धर की असं.
अरे इकडे बघ की. इकडे बघा, जी जर अशी धरलेली यातली सुटते का तुला म्हणायचं का ती ही सुपारी?
तिथं दिसतच नाही तिला कशी सोडायची.
आता एकदा आहे. आता तर सोडू नको.
बरं आता हा हा.
लगेच सोडू नको. आता कुका पाणी असते ना?
याच्या बा- याने मग धरली आता.
काय असते आता?
आता सोड.
हळद असते, हळद असते. बापा शेवट नसतोय. हा?
कुकाचं पाणी का पाणी लांब हुडकायची.
आता
हे बघ.
बसूनच चावत होती.
सुन्या, तुझी उष्टी हळद तुला चारायची.
हसते तर सारी घाल
<laughs> नाही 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 खाल्ली नाही. हा, झालं, एकदा झालं. किती चारायचं?
काय सोन्यावर बघ सोन्या. हा.
चारा.
बस थोडी थोडी ते काय खात नाही.
खाई असते आणाय असते.
ए, नुसती खायची.
खाई असते.
होय.
काय का काय का
खाली आता खाली. झालं की दोन दोन बास संध्या
ए आता ती तीच हळद तिला चारायची
मुलगीचं मग.
काढून ठेवा बाजूला.
ती गोळा करून ठेवा.
घालून ठेवा बाजूला. ए गोळा करा ही हात खाली खाली ही चारायची परत.
धर धर.
लागली का?
काय दिलंय ग तिनं? हा?
हसायला काय झाले?
आता चौथी बार आहे.
ए हसाय काय झाले?
तोंडात घाल की तोंडात.
उमरच चारली.
मेवणीच आहे, मेवणीच आहे, मेवणीच आहे.
जान्हवीला
हाय.
जान्हवीला
जान्हवीला.
हा, ही हातावर चारायची.
जान्हवीला.
हा. मावशीला चारायला लागलाय.
ए मावशी कशी आहे?
अगं इथं देऊ का तुम्हाला देऊ का?
ए ए पोरांना कोणाला कोणी
काय ग हिने उभली ती बाई माझी.
गुडघ्या
जान्हवी
गुडघ्या राहू द्या आता, राहू द्या.
ए, टोपी टोपी घाल ती टोपी पडली.
टोपी घाला एक माणूस ठेवायला लागतोय आता.
बारक्या काही काही निघतंय ना. अर्धा अर्ध्या खाली बस की का तुला.
हो जान्हवी बघ कसं चालायला.
आता का चांगला पोरगीला ओळखला बाय.
ए राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. अरे पोरगं बारका. ए, राहू दे, राहू दे, राहू दे. अरे बास आहे, बास, राहू दे. ए, ए, आता कोणाला कोण चाललं?
तुला मागं कोणाच नाही का?
ए, गप्प बसा.
अरे की चार
खाली बस, खाली बस की.
चाराय तोंडात घालायचं.
लागल कोणाला बरं राहू दे आता, लागल कोणाला तरी, राहू दे.
गप्प रे.
आणि एकदा किती झाली?
तेवढी
किती झाली ना?
ती नवऱ्याला चारायला लागली.
म्हणायचं असतं
अगं उलट उलट झोपलं.
अगं असं का?
म्हणतात
राग राग करू नका अगं बाच्याचा.
इकडे कर इकडे.
असू दे असू दे सवस
अगं त्या पाय वर
फडकं लय बारकं आहे.
मी मोठं झालं.
तेवढं असू दे. तुम्ही धर का त्याचा तो कोपरा धर.
हा असं झोपवाय म्हणलं होतं.
जानवे.
घातलंय त्यानं.
काय मग तुझं मध्ये मला बाहेर हो इकडे, काय मला सांग बरं.
ए पप्पे, राहत कर. पप्पे हो.
म्हणायचं म्हणायचं माहित आहे. मग तुम्हाला ती कोणाला तुम्ही कुठं मधनच काढलं?
म्हणा की.
पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानो करुणी दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, गुड्या बारा पाचही रांगा, जो बाळा जो रे जो, गुड्या उभारा पाचही रांगा, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली बागा, निरंकार हा होईल जागा, बायांनो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचा रामाला मागा, जो बाळा जो रे जो, दान चुड्याचा रामाला मागा, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, राम रुपयाची लागेने सीमा, ऐसे बोलले महादेव भीमा, जो बाळा जू रे जो, ऐसे बोलले महादेव भीमा, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी चौथ्या दिवशी बोलली तारा, आणा सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो रे जो, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी सटवी बोलली, सीतारामाची रावणाने नेली, कशी देवा तुम्हा निद्रा लागली, जो बाळा जो रे जो, कशी देवा तुम्हा निद्रा लागली, जो बाळा जो रे जो. बस पाच
खाली बस की.
महादेव काय तुमचा कुलस्वामी आहे ते. अगं उगाच का पडवा काय तुम्ही?
तोंड उघड की.
तोंड उघडा की. ए, तुम्ही ठेवा ना हो. ए, तुम्ही ठेवा की. दोन लाख इकडं. अगं बस की बाई. ए, ठेवा इकडं. तुम्ही ठेवा आता.
विठ्ठलाला घुगऱ्या ती घे म्हण की आधी. मोठ घुगऱ्या घ्या म्हणायचं आणि खेळायला.
काय वाजवायला हो?
इतकं शिकवलं.
घ्यावं लागतंय.
जे येईल त्याने घे म्हणे तो घ्यायला.
हा, आम्ही नाही ऐकलं.
पुन्हा कोण नाही म्हणणार आहे?
मी नाही काय बोलणार.
जुनं झाल्यावर कोण घे म्हणतं.
कळस ना आळस नाही म्हणली.
नाही नाही, त्याच्या मनावर घेऊ दे.
तर काय त्याला जोड शिकव ग.
ते काय नाही,
घर घर गोल गोल फिरतो भवरा.
मगाशी म्हटलं होतं तीच आणि आता बी तीच.
याने कुठं ऐकलं होतं?
काय काय
नीट घ्या, नीट घ्या.
बरोबर फिरतो अं, गोल भवरा, श्वेता नाव घेतो मी तिचं नाव.
हा, घे अजून एक.
हा, दुस- दुसरा दुसरा पद्धती हा.
तात्या चाला, तात्या जाऊ द्या. तिचं तात्या जाऊ द्या, तात्या जाऊ द्या.
काय घेऊन येता म्हणा आमच्या बाळाला?
आमच्या बाळाला अक्षर काय घेऊन येतात?
बारशाला काय घेऊन येता?
खाली बसायचं तात्यात.
परत आवाज राहते आता द्या.
काय
आजीकडे द्या.
कसे केले नात करते टॉप क्वालिटी रोज पासवर्ड दिलेले. तिकडून नवरदेव इकडं आलं तरी मी झोपतो.
जान बोलव घ्या.
आबा. बदाम आमटी.
बदाम.
हा, या दोघी ऐकते की. अहो, या आजी आहे.
मग
घेऊन तुमच्या बाळाच्या वर्षाला येईल.
अयो, इथे राहते. काय गं?
म्हणते बाळा.
महिना तात्या सुद्धा येतो काय मग?
माझं कोणा जास्त आहे? समानच आहे.
आबा आहे बसा.
वाढते ना तो तो हे केलेलं.
त्यात हे रे. त्यात आणलंय काय काय असतं?
गवताला बाहेर आणायला लावा.
आणा गवताला बारा म्हण.
टाका माझ्या बाच्या दारा. मग आणखी बाई
मग आणखी गाई तुमच्या दारा.
तुला काय येतं?
आता काय म्हणायचं नाही?
तुला ते पोराला घेऊन
आणि तू गवताचा भारा गई आण सकाळ.
आम्ही गीता.
दिसते आमची बाळ. डाव्या हातानं.
बस बस.
नाही दिसत. डाव्या हातानं हुडकायचं.
पाटीच नाही पाहिजे कुठे.
पाटी मोठी
पाहिजे.
पाटी आणि पाटी.
पाणी.
वतायच्यात पाणी.
होत.
वता पाक आता.
पेज आहे तिला.
तसं करते रे डोळ्यात.
दोन्ही हाताने तोडू नको. त्याला एका हाताने
दमन दमन उरकायचं.
काय बोलताय?
अंगठी टाकली.
हा, दाखव हुडक तुझी होय, दाखव.
आणखी म्हणजे हातात आहे. आणखी म्हणजे हातात दोघं दाखवत होती.
दमन दमन.
गावली असे. सोन्याला गावली तरी सुद्धा दाखव ना.
कापत या.
अगं असं धरले ना, असा हात फिरवतोय आतमध्ये.
दोनदा ते ते नाही तुला.
सुन्या तू मागणं, सुनील तू मागणं हात घाल मागणं जरा. तुला या हात घाल मागणं.
ए, म्हणे पाणी हलू घ्या असं.
पाणी
मग
पाणी जास्त झाले सांडते.
सांडते ते.
पाणी पाणी
नाही नाही सांडते ती. दमन इथं दमन बघ नाही ती.
पाणी पाणी असं हे करायला असते का?
पाठी आणून दे.
अहो, वहिनी सोडून बरं काय कसं भागात दिसते आमची. सोडायची नको खाली
अंगठी काढली बाहेर.
जरा किती झालं? हा, आता घ्या. आता घ्या. दोनदा सुनीललाच गावली, एकदा हिला गावली.
ए, इकडे सगळे.